विराट कोहलीने टाकले सचिन तेंडुलकरला मागे, बनला जगातील नंबर वन खेळाडू. तर भारताने फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. भारताने ऑस्ट्रेलियाचा बदला घेतलेला आहे. दोन हजार तेवीसच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला होता. त्याचा बदला भारताने पूर्ण केलेला आहे आणि विराट कोहलीच्या नावावरती महान रेकॉर्ड विक्रम झालेले आहेत. तर I C सीच्या टुर्नामेंटमध्ये सर्वात जास्त फिफ्टी यामध्ये विराट कोहली पहिल्या स्थानावरती आलेला आहे. त्याच्या नावावरती चोवीस फिफ्टी झालेले आहेत. तर सचिन तेंडुलकरच्या नावावरती तेवीस फिफ्टी होत्या. नंतर रोहित शर्माच्या अठरा. I C सीच्या नॉकआउट सामन्यामध्ये, म्हणजे जे सेमीफायनल, फायनल सामने असतात, यामध्ये सर्वात जास्त फिफ्टी मारण्याचा विक्रम हे विराट कोहलीने केलेला आहे. त्यांनी दहा फिफ्टी लाग मारलेले आहेत. तर स्टीव्ह स्मिथच्या नावावरती सहा, सचिन तेंडुलकरच्या नावावरती सहा आहेत. विराट कोहली असा पहिलाच खेळाडू बनलेला आहे त्याने I C सीच्या नॉकआउट सामन्यामध्ये, म्हणजे सेमीफायनल, क्वार्टर फायनल, final सामन्यामध्ये एक हजार धावांचा पट्टा त्याने गाठलेला आहे. तर विराट कोहलीने अनेक विक्रम केलेले आहेत. भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे आहे आणि इतिहासच रचला आहे. तर विराट कोहलीच्याही नावावरती नवीन विक्रम झालेले आहेत.